जीवनाचं साफल्य कसं करून घ्यावं, सिंधुताई सुद्धा महानुभावांच्या इतिहासातला मैलाचा दगड ठरणार आहे. नक्कीच मैलाचा दगड. हो. सिंधुताईच्या बाकीच्या कार्याबद्दल मी बोलणार नाही, मी जास्त वेळ घेणार नाही. आम्हा महानुभावांच्या दृष्टिकोनातून मात्र चटका लावून गेलेली गोष्ट आहे, अत्यंत दुःखद गोष्ट आहे. सिंधुताईने मी महानुभाव असा गाजावाजा फारसा केला नसेल, परंतु काळजातला धर्म मात्र सिंधुताईने इतका जपला, इतका जपला, इतका जपला. लौकिकदृष्ट्या सिंधुताईने महानुभाव पंथाच्या प्रचारात सहभाग नोंदवला नाही असं दिसत असलं, त्यांनी प्रचारात काही मदत केली नाही असं दिसत असलं, पण शेवटच्या क्षणी मात्र सिंधुताईने महानुभाव पंथाची मान मात्र आकाशा इतकी उंच करून टाकली की आपला अंत झाल्यानंतर माझा विधी जर होणार असेल तर तो महानुभाव संप्रदायाच्या तत्वज्ञानानुसारच झाला पाहिजे. आपली अंतिम इच्छा अवघ्या महाराष्ट्राने पाहिली. अवघ्या महाराष्ट्राला कळालं की सिंधुताईची उंची वाढली होती, पण उंचीचा पाया मात्र सर्वज्ञ चक्रधर महाराजांचं तत्वज्ञान होतं. हो, सिंधुताईंना घडवलं होतं सर्वज्ञांच्या सूत्रांनी घडवलं होतं. सिंधुताई महाराष्ट्रात पहिली रडली असेल तर चक्रधर माझा गेला गेला लावणी वेड जीवाला या गाण्यानं सिंधुताईंनी अवघा महाराष्ट्र रडवला असेल. त्या सर्वज्ञ चक्रधर महाराजांच्या तत्वज्ञानाच्या पाईक अवघा महाराष्ट्र त्यांच्या पुढे नतमस्तक आहे. श्रद्धांजली वाहण्या इतकी आपण मोठी लोक नाही, व्यक्तिमत्व मोठं आहे. उंची आपल्या एवढीच आहे, किंबहुना आपल्यापेक्षाही कमी आहे, पण कार्यकर्तृत्वाची उंची मात्र आकाशाला गवसणी घालणारी आहे. जातीपातीच्या पलीकडे, धर्माच्या पलीकडे सिंधुताईने मानवता पोचवली. बस, जातीपातीच्या पलीकडे मानवता पोचवली. भिक्षा हा सिद्धांत महानुभाव पंथाचा सिंधुताईने समाजाला दाखवला. सिंधुताई युरोप अमेरिकेत गेल्या असतील, 20-22 देशांमध्ये प्रवास केला असेल. 4 राष्ट्रपतींच्या हातून सिंधुताईंना पुरस्कार आहे, 4 गेलेल्या चारही राष्ट्रपतींच्या हातून त्यांना पुरस्कार मिळाले. तरीही सिंधुताईने धर्म मात्र आपला जसाच्या तसा जिवंत ठेवला. मी कशावर उभी आहे, सिंधुताईने अंतिम क्षणापर्यंत पायाकडे पाहिलं, आकाशाकडे पाहून सिंधुताई चालल्या नाही, अन्यथा ठेच लावून पडल्या असत्या. नेहमी त्यांनी पायाकडे पाहून चालल्यात. आणि म्हणून युरोप अमेरिकेत जाताना सुद्धा महाराष्ट्राची सिंधुताई जशीच्या तशीच होती. नऊवारीतली कपाळाला कुंकू असलेली सिंधुताई अवघ्या जगानं पाहिली, अवघ्या जगानं पाहिली. बघा, जिथे गेली तिथेही भिक्षा मागितली, माझ्या लेकरांकरता मला भिक्षा द्या म्हणून. भिक्षेचा सिद्धांत सर्वज्ञ चक्रधर प्रभूंचा तंतोतंत पाळला आणि हजारोंची माय झाली. बघा, सिंधुताई नाव संपलं, आणि अनाथाची माय जन्माला आलं. बघा, तो कुठलंही विद्यापीठ एवढी मोठी पदवी देऊ शकत नाही. ती पद्मभूषण असेल, अजून कुठल्या उपाध्या त्यांना दिल्या असतील, पण अनाथाची माय, माय ही उपाधी जगाच्या कोणत्याही उपाधीला भीक घालत नाही. तुच्छ आहेत तिच्या पुढे उपाध्या आणि अवघ्या जगानं तिला माय म्हटलं. त्या सिंधुताईचं आज देवदर्शनाला जाणं झालं. मी मृत्यू म्हणणार नाही, या लोकांचा मृत्यू कधीच होत नाही. एवढी तळाला जाऊन काम करणारी लोक मरू शकत नाही. ही गेली तर देवदर्शनाला जातात. सिंधुताई देवदर्शनाला गेल्यात. आज जेवढं दुःख आहे तेवढा आनंद आहे. मेल्याशिवाय देवाचं दर्शन होत नाही, परंतु आम्हाला भूषण असलेलं, समाजाला मार्ग दाखवणारं एक अफलातून व्यक्तिमत्व, देवानं ज्याला काळजीपूर्वक घडवलं होतं, शरीरानं नाही त्याच्या विचाराला घडवणूक दिली होती, असं एक मोठं व्यक्तिमत्व समाजातनं गेलं. समाजाबरोबर महानुभाव पंथाची मोठी हानी झाली. मी तुम्हाला मात्र अगदी प्रत्येकाला सांगेन, आपण क्षणभर आरती झाल्यानंतर मौनानं उभं राहायचं, सिंधुताईंना श्रद्धांजली द्यायची, प्रभू श्री चक्रधर महाराजांना प्रार्थना करायची, हे दयाघना सिंधुताई येते आहे, तुझ्या कैवल्याचा दरवाजा उघडून ठेव, ताईला मात्र कैवल्य प्रदान कर.